सुरुवात कुठं झाली होती, ज्यांच्या नेतृत्वाखाली झाली होती, तर ते आद्य राजेक्रांती उमाजीराव नाईक यांच्या नेतृत्वाखाली झाली होती. त्यावेळेस असेल, गोरगरीब असेल, सावकारी त्यावेळेस मोठ्या प्रमाणात सुरू होती. ब्रिटिशांचं, इंग्रजांचं आपल्या गोरगरीब लोकांना छळण्याचा, त्रास देण्याचा प्रयत्न सुरू होता. त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्यांनी फक्त रामोशी समाज म्हणून नाही, तर सर्व समाजाच्या घटकांना बरोबर घेऊन पुढे जाण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला होता. ब्रिटिशांना सळो की पळो करून त्यांनी सोडलं होतं. ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये त्यांना बंडखोर मानले गेलं. आता सांगितलं त्यांच्यावरती कशा पद्धतीने त्यांचा इतिहास झाकण्याचा प्रयत्न यापूर्वी दुर्दैवाने झाला होता. छत्रपती शिवाजीराजे आणि उमाजीराजे आज ज्या पद्धतीने जर उमाजीराजेंना त्यावेळेस घातपात करण्यात आला नसता त्यांचा, त्यांना धोक्याने जर त्यांना फाशी देण्यात आली नसती, तर निश्चितच आपल्याला यापूर्वी स्वातंत्र्य मिळालं असतं. हे अख्ख्या महाराष्ट्राला, देशाला सुद्धा, म्हणजे ज्या लोकांविरुद्ध संघर्ष करताना ब्रिटिशांनी सुद्धा राजेंविषयी त्यांच्या गुप्तहेरांना सांगितलं होतं का राजेंना जर आत्ताच आपण आवरलं नाही तर येणाऱ्या कालावधीमध्ये दुसरे छत्रपती शिवाजी महाराज राजेंच्या रूपाने निर्माण होतील. परंतु मला खरंच आनंद आहे, संगमनेर तालुक्यामध्ये गेल्या 20 वर्षापासून सामाजिक राजकीय जीवनात काम करताना प्रत्येक समाजातील लोकांना भेटण्याचा, त्यांच्यावर काम करण्याचा अनुभव वेगवेगळा मिळाला. आपल्या रामोशी समाजाच्या माध्यमातून माझ्या धांदरफळच्या गोडशेवाडी असेल, चन्नापुरी असेल, आमदार नसताना सुद्धा त्या लोकांनी माझ्यावरती विश्वास टाकला आणि मला प्रत्येक कार्यक्रमाला बोलवलं होतं. पण जसं आपले सर्वांचे नेते, माझे मित्र शितोळे नाना यांचं विशेष प्रेम, या माणसांनी आपल्या समाजासाठी गेल्या कित्येक वर्षापासून संघर्ष केला, आंदोलन केले आणि नानांच्याच नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने रामोशी समाजाला जर न्याय मिळाल्याचं काम झालं असेल तर ते आपल्या महायुती सरकारमध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना झालं. ज्या ज्या मागण्या रामोशी समाजाच्या वतीने करण्यात आल्या त्या प्रत्येक मागण्या पूर्ण करण्यात आल्या आणि खऱ्या अर्थाने आपल्या समाजाला एक मानाचं स्थान महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मिळालं. गेले कित्येक वर्ष काँग्रेसचं सरकार होतं आणि त्या सरकारमध्ये फक्त ठराविक लोकांच्या जयंत्या, महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या संगमनेरमध्ये सुद्धा केल्या गेल्या. परंतु मला आनंद आहे, तुम्ही तुमच्या भावाला, तुमच्या मुलाला या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी दिली आणि त्यानंतर या तालुक्यामध्ये प्रत्येक समाज बांधवांच्या जयंती उत्सव आपण मोठ्या उत्साहाने साजरी करतो.
हे सुद्धा भाग्य लागतं. हे सगळ्यांच्या नशिबात नव्हतं, हे मला तुमच्या सगळ्यांमुळे माझ्या नशिबात ते भाग्य आलं. कधी आमच्या राजेंची जयंती साजरी केली नाही, कधी आमच्या समाजाच्या कार्यकर्त्यांना मानाचं स्थान दिलं नाही, पण ज्या दिवसापासून आम्ही तुमच्या संपर्कात आलो, आम्ही तुमच्या बरोबर काम करायला लागलो आणि तुम्ही आम्हाला खऱ्या अर्थाने ताकद दिली, त्यानंतर कुठंतरी आता यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि आता 5 तारखेला म्हणे उमाजीराजे जयंती साजरी करताय. हरकत नाही, आम्हाला आनंद आहे. आज आमच्यामुळे जर तुम्हाला आद्य क्रांती उमाजीराव नाईकांचा आठवण आली असेल तर आम्हाला आनंद आहे आणि तुम्हाला त्या कार्यक्रमाला साठी सुद्धा शुभेच्छा देतो आम्ही. परंतु लक्षात, ही आमची जनता स्वाभिमानी जनता आहे, हा आमचा समाज प्रामाणिक समाज आहे, प्रामाणिक आहे आणि हा समाज आमचा आता जागृत झाला आहे. त्यामुळे यांना माहिती आहे 40 वर्ष तुम्ही काही केलं नाही आणि जर पराभूत झाल्यानंतर तुम्हाला जर आमची नाईक राजेंची जयंती साजरी करावी लागत असेल तर आमचा समाज यापुढं मोठ्या ताकदीने महायुतीच्या बरोबर उभा राहील याची मला निश्चित खात्री आहे. आपण विकासाचं राजकारण करण्याचा निवडणुकीच्या निकालानंतर ठरवलं आणि याच विकासाच्या राजकारणाच्या माध्यमातून तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढे चाललोय. यापूर्वीच आपल्याला जी मागणी झाली होती, हिवरगाव पावसा येथे उमाजीराव नाईक यांचा स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी सुद्धा 20 लाख रुपयाचा निधी आपण पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून दिलेला आहे. चंद्रपूर येथे समाज मंदिर रामोशी समाजासाठी 10 लक्ष रुपये आपण मंजूर केले आहेत. तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत 5 कोटी रुपये दिले आहेत. 1 कोटी रुपयाची विविध कामं चालू आहेत आणि जी जी मागणी आपल्याकडं येत आहे त्याचा निश्चित सकारात्मक विचार करून आपल्या समाजातील जसं काँग्रेस पक्षाने इतके वर्ष समाजाला वंचित ठेवलं, समाजातील लोकांना फक्त मतदानापुरतं वापरलं, तसं आपल्याकडून होणार नाही. नानांना शब्द दिला होता, राजा उमाजीराव नाईकांचं स्मारक संगमनेरमध्ये महायुती पक्षाच्या माध्यमातून आपण 100% करून दाखवणार. रामोशी समाजाला सुद्धा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये सुद्धा निश्चितच प्रतिनिधित्व देण्याचं काम महायुती सरकारच्या माध्यमातून केलं जाईल. ज्या शासकीय कमिट्या असतील, तालुक्याच्या कमिट्या असेल, जिल्ह्याच्या कमिट्या असेल, इथं तुमच्या जय मल्हार संघटनेच्या वतीने काही नावं सुचवा, नाना काही नावं सुचवतील, त्या तरुणांना, त्या ज्येष्ठांना, त्या महिलांना सुद्धा त्यामध्ये निश्चित आपण स्थान देऊ आणि त्यांचा सन्मान करण्याचं काम आपल्याकडून होईल. आपल्यावर हमला करणारे, हल्ला करणारे कोण होते हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. राजकीय पराभव झाल्यामुळं वैफल्यातून काही लोकांना सुपाऱ्या देऊन पुढे देऊन आपल्यावरती हल्ला करलाय, पण त्या हल्लेखोरांना येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये माझा या संगमनेर तालुक्यातील स्वाभिमानी तरुण असेल, आमच्या लाडक्या बहिणी असेल, हा संगमनेरातील स्वाभिमानी मतदार असेल, स्वाभिमानी नागरिक असेल, हा येणाऱ्या कालावधीत उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महायुतीचा भगवा संगमनेरमध्ये फडकवल आणि त्यामध्ये जसं माझ्या विजयामध्ये या रामोशी समाजाचं योगदान होतं, तसंच येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये हा रामोशी समाज बांधव आपल्याबरोबर उभा राहील याची मला खात्री आहे.
करुणारव भेदोनी तव हृदय का गेला. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. श्री जगदंबाजी स्तव शुंभादिक पक्षी, दशमुख मर्दुनी जी रघुवर संरक्षी. ती भूता भूमाता म्लेंछाही चढता, तुझ विन शिवराया तुझ कोण तुझा त्राता. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. त्रस्त आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो, परवशतेच्या पाशी वर्णोन्मुख झालो. साधू परित्राणाय दुष्कृतिनाशाय, भगवन भगवत गीता सात्वितरायाय. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आया ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! छत्रपती संभाजी महाराज की जय!